29 वर्षापूर्वी बुमनासारख्या एका छोट्या गावामध्ये जिनेंद्र ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा जन्म झाला आणि मगाशी स्वागत आणि प्रास्ताविकामध्ये सांगण्यात आलं की त्यावेळा कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा दोन कार्यक्षेत्र. माझ्या हिशोबात एवढ्या पतसंस्थेच्या कार्यक्रमाला मला जायचा योग आला, पण स्थापनेच्याच वेळा दोन जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारी कदाचित ही पहिली पतसंस्था असेल, कारण पहिल्या सुरुवातीला आपण त्याला तालुका स्तरापर्यंतच आपण मर्यादित त्याला कार्यक्षेत्र देतो आणि नंतर त्या संस्थेच्या एकंदरीत प्रगतीचा आढावा घेऊन आपण त्याला देत असतो. पण त्या काळामध्ये अतिशय दूरदृष्टी ठेवून ह्या दोन्ही जिल्ह्यामधल्या सामान्य माणसाला आधार द्यायचा, त्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आर्थिक स्थैर्य असलं पाहिजे, हा हेतू त्या काळामध्ये 29 वर्षापूर्वी ठेवला होता. आणि आज त्या निमित्तानं आज शिरसाळमध्ये त्या पहिल्या शाखेचं आपलं ह्या ठिकाणी उद्घाटन होतंय. जवळपास 20 कोटीच्या ठेवी आपण एका शाखेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी गोळा करण्याचा प्रयत्न केला. जवळपास CD ratio बघितला तर 59, 58, 59% येतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं CD ratio maintain करायचा. अजूनही कर्ज वाटायला स्कोप आहे, 65% तरी किमान कर्ज अजून वाटा. चांगले कर्जदार सुद्धा इथं त्या सगळ्या मी मगाशी अनेक लोकांनी सांगितलं ठेवी वाढायला पाहिजेत, 50 कोटीला जायला पाहिजे. जसं ठेवी वाढायला पाहिजेत तसं कर्जदार सुद्धा चांगले मिळणं हे आता फार मोठं दुराप्रास्त काम झालेलं आहे. कारण ज्यावेळेला आपण बँका, पतसंस्था या सगळ्या चालवतो त्यावेळेला एका बाजूला कर्ज काढताना कर्जदार हा रोज चेअरमन आणि संस्थेच्या दारात असतो, पण एकदा कर्ज काढल्यानंतर मात्र वर्षभरानं चेअरमन आणि सगळ्या संस्था ही त्या कर्जदाराच्या दारात असते, हे सुद्धा चित्र आपण पाहिलं. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून जसं ठेवी जशा वाढतील तसं चांगले कर्जदार सुद्धा शोधणं हे सुद्धा अलीकडच्या काळामध्ये मोठं काम झालं आहे आणि त्याचा समन्वय चांगल्या पद्धतीनं ठेवायचं काम त्या जिनेंद्र पतसंस्थेने केलं आहे. त्याबद्दल मनापासून मी या जिनेंद्र पतसंस्थेच्या सन्माननीय सुकुमार अण्णा आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सगळ्या संचालक मंडळाचं सुद्धा त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. अशाच पद्धतीनं भरभराट या संस्थेची मगाशी 50 कोटी सांगितली, 50 कोटीच नव्हे तर अनेक शाखा त्या संस्थेच्या माध्यमातून व्हाव्यात आणि सामान्य माणसांना दिलासा द्यायचं काम. आता जवळपास 3 शाखा त्या संस्थेला मंजूर आहेत, पण चेअरमननी त्यावेळा भाषणात काय सांगितलं नाही मला काय माहीत नाही, पण 3 शाखा मंजूर आहे. ही पहिली शाखा होते, राहिल्या 2 शाखा सुद्धा होतील.
वर्षाला 2 शाखा आपल्या वाढल्या पाहिजेत त्या दृष्टीनं हे जर टार्गेट ठेवून येणाऱ्या काळामध्ये त्याचं शेड्यूल की प्रत्येक वर्षी किती शाखा वाढल्या पाहिजेत आणि आपल्या ठेवीचं उद्दिष्ट काय असलं पाहिजे आणि कर्जाचं उद्दिष्ट घेऊन त्या पद्धतीनं आपण निश्चितपणे काम करावं. अतिशय चांगल्या पद्धतीची ज्या पद्धतीनं आपण काटकसर करून ही संस्था चालवल्या त्या दृष्टीनं निश्चितपणे येणारा काळ हा संस्थेसाठी भरभराटीचा जाईल, त्यामध्ये कुठल्याही पद्धतीची शंका नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण कर्जदार असतील, ठेवीदार असतील यांना आधार द्यायचं काम केलं. आज जवळपास 12% आपण डिव्हिडंड देतो. आपलं सरासरी आपण कर्ज ज्या ठेवी ठेवून घेतो त्याचा रेट 8.5% आहे आणि डिव्हिडंडचा रेट आपला 12% आहे. म्हणजे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शेअर भांडवलसुद्धा आपलं जवळपास 30 का 40 लाखापर्यंत आहे. ते शेअर भांडवलसुद्धा 1 कोटीला जसं ठेवी जशा वाढतील तसं शेअर भांडवलसुद्धा 1 कोटीला जावं आणि त्या दृष्टीने सुद्धा आपण त्याचं वर्कआउट करून त्या पद्धतीनं शेअर भांडवलसुद्धा वाढणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण लोकांना सुद्धा त्याचा फायदा आहे आणि आपल्याला संस्थेला सुद्धा त्या दोन्ही गोष्टीचा फायदा आहे. त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून काम व्हावं आणि ज्या पद्धतीनं आपण कामकाज केलं आहे त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं एक या सगळ्या आपल्या दोन्ही जिल्ह्याला एक अभिमान वाटावा, सर्वसामान्य माणसाला एक आदर्श आणि एक आधार वाटावा अशा पद्धतीचं काम या पतसंस्थेच्या माध्यमातून होईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.